नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. नेसून हिरवा शालू राणी शंकराची, नेसून हिरवा शालू राणी शंकराची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. एवढ्या ग रात्री पैंजण कुणाचे वाजते, शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचे. एवढ्या ग रात्री पैंजण कुणाचे वाजते, शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचे. शिवाच्या पिंडीवर गर्दी बेल फुलाची, शिवाच्या पिंडीवर गर्दी बेल फुलाची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची. मैत्रिणीच्या संग नटून थटून, एक जीव भाव करे शंकराचे ध्यान. मैत्रिणीच्या संग नटून थटून, एक जीव भाव करे शंकराचे ध्यान. धुंद झाली पार्वती पिंडीला पाहून, धुंद झाली पार्वती पिंडीला पाहून. राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. धन्यवाद.